आळस तुमच्या प्रगतीच्या आड येत असेल तर हे दहा उपाय करा आणि यशस्वी व्हा. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे असे म्हटले जाते, ते उगीचच नाही. कितीही सुख सुविधा मिळाल्या तरीही आळशी माणूस आपली प्रगती करू शकत नाही. तुम्हाला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या दहा गोष्टी लक्षात ठेवा आणि आचरणात आणा. या दहा गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर आयुष्यात तुम्हाला कोणीही हरू शकणार नाही. आणि त्यातील पहिली गोष्ट आहे, रोज सकाळी अर्धा ते एक तास व्यायाम करा आणि संध्याकाळी एक तास चालायला जा. यामुळे शरीराचा चांगला व्यायाम होईल आणि थकवासुद्धा येणार नाही. शरीर थकल्यामुळे तुम्हाला रात्री शांत झोप येईल आणि सकाळी वेळेवर जागसुद्धा येईल. आळस झटकण्यासाठी रात्रीची झोप पूर्ण होणे गरजेचे असते. तसेच नियमित व्यायामाची सवय लावून घेतल्यास झोपेचे चक्र आपोआप सुधारते. मेंदू आणि शरीराला आराम मिळाला की नवा दिवस उत्साहाने सुरू होतो. नंबर दोन, सकाळी उठल्यावर चहा घेता घेता ॲक्युप्रेशर किटमधील काही यंत्रांचा वापर करा. यामध्ये बोटांमध्ये फिरवता येणारी अंगठी असते, काटेरी बोर्ड असतो, त्यावर उभे राहिल्याने मेंदूपर्यंत त्याच्या संवेदना पोहोचतात. याने झोप उडते आणि आळस निघून जातो. ॲक्युप्रेशर किटमधील आणखीनही उपकरणाचा वापर करून शरीराच्या सर्व नसा मोकळ्या करता येतात. त्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जाही दहा पटीने वाढते. नंबर तीन, सकाळी झोपेतून उठल्यावर नुसते तोंड धुवू नका, तर चेहऱ्यावर पाण्याचा शिडकावा मारा. यामुळे झोप लगेच उडेल आणि आळसही निघून जाईल. थंड पाण्याचा शिडकावा मारल्याने चेहऱ्याला तजेला येईल आणि मेंदूपर्यंत संवेदना पोहोचून शरीरात आळस प्रवेश करणार नाही. नंबर चार, सकाळी उठल्यावर वीस मिनिटाच्या आत कोणतेही एखादे फळ खा. चहा कॉफीपेक्षा दिवसाची सुरुवात एखादे फळ खाऊन करणे केव्हाही चांगले असते. चहा कॉफीमध्ये साखरेचा वापर केलेला असल्यामुळे शरीराला तात्पुरती ऊर्जा मिळते, परंतु काही वेळाने पुन्हा आळस चढू लागतो. याउलट फळांमधून येणारी ऊर्जा ही दीर्घकाळ टिकणारी असते. सकाळच्या वेळी आपली चयापचय शक्ती कमकुवत असल्याने दिवसाची सुरुवात फळ खाऊन केल्यास या क्रियेला योग्य ती चालना मिळते. नंबर पाच, घरात जसे वातावरण असेल त्याचे पडसाद मनावर उमटतात. घरात अस्वच्छता असेल, पुरेसा प्रकाश नसेल, साहित्य अस्ताव्यस्त पसरलेले असेल तर अशा वातावरणात केवळ आळसच येईल. काम करायला अजिबात उत्साह वाटणार नाही. मन प्रसन्न कर राहण्यासाठी घरात किंवा कामाच्या ठिकाणी चांगली स्वच्छता राखा. यामुळे काम करण्यासाठी लागणारा उत्साह आपोआप वाढेल. शरीराप्रमाणे मनाच्या स्वच्छतेकडेही लक्ष द्यायला हवे. तुमचे मन प्रसन्न असेल तर शरीरामध्ये आळस प्रवेश करणार नाही. मनाला प्रसन्न ठेवण्यासाठी योगासने आणि प्राणायाम करणे फायदेशीर ठरू शकते. तसेच सकाळच्या मोकळ्या हवेत फिरल्याने देखील मन प्रसन्न राहते. नंबर सहा, प्रत्येक वेळी खूप मोठे ध्येय असायला हवे असे काहीही नाही. छोटे छोटे ध्येय ठरवून त्याची पूर्तता केल्याने सुद्धा ऊर्जा मिळते. याउलट मोठे आणि अवास्तव ध्येय पूर्ण न झाल्याने पदरात निराशा पडून आळस येऊ लागतो. म्हणून कासव गतीने का होईना रोज थोडी थोडी प्रगती करायला हवी.
तुमच्यासमोर कोणतेही ध्येय नसेल तर शरीरातील ऊर्जा वाया जाईल किंवा नको त्या ठिकाणी काम येईल, म्हणून तुमच्या शक्तीचा योग्य त्या ठिकाणी उपयोग करा. नंबर सात, या जगामध्ये अशक्य असे काहीच नसते. फक्त तुमची गुणवत्ता आणि परिस्थिती पाहून संकल्प आखा आणि तो पूर्ण करण्याचा कालावधी ठरवा. एकदा का तुमचा संकल्प निश्चित झाला आणि तो किती वेळेत पूर्ण करायचा याचा कालावधी ठरवला की मेंदूला स्पष्ट चित्र दिसू लागेल. एकदा का ध्येय गाठण्यासाठी संकल्प आणि कालावधी ठरवला की मेंदू न थकता ध्येयपूर्तीच्या सूचना सतत देत राहतो. यामुळे लवकर थकवा येत नाही. तुमचे शरीर दीर्घकाळ न थकता काम करू शकते. नंबर आठ, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत दिवसभरात तुम्हाला कोणकोणती कामं करायची आहेत याची आराखडा आदल्या रात्रीच बनवून ठेवा. तुम्ही जर असे केले नाही तर तुमचा दिवस वाया जाईल, कारण तुमच्याकडे दिवसभराचे प्लॅनिंग नसल्यामुळे काय करायचे ते तुम्हाला सुचणार नाही. पुढील दिवसाच्या कामाची प्लॅनिंग जर आदल्या दिवशी रात्री करून ठेवलेली असेल तर तुमचा दिवस आनंदात जाईल. कामाची चांगली आखणी केलेली असल्यामुळे तुम्हाला मुळीच आळस येणार नाही. तुमच्या कामाची पद्धत ही तुमच्या नियोजनावर अवलंबून असते. नंबर नऊ, तुम्हाला तेव्हाच आळस येतो जेव्हा तुमच्या डोक्यात एकाच वेळी शंभर विचार गर्दी करू लागतात. अशा वेळी तुमच्या मनात कोणत्या विषयाला न्याय द्यायचा हा गोंधळ निर्माण होतो. तुमच्या मनाची झालेली घालमेल कोणत्याच कामाला पूर्ण न्याय देऊ शकत नाही. परिणामी आळस चढतो आणि आणि आपण कार्यशून्य अवस्थेत जातो. डोक्यात विचाराची गर्दी होऊ नये यासाठी एका वेळी एक काम, एका वेळी एक विचार असे करायला प्राधान्य द्यायला हवे. आपल्या मेंदूमध्ये विचारांची स्पष्टता जितकी अधिक असेल तेवढी आपली कार्यक्षमता वाढेल. नंबर दहा, अनेकदा आपण एखाद्या कामाची उत्साहाने सुरुवात करतो, परंतु यशस्वी न झाल्यास हातपाय गळून ढेपाळतो. अशा वेळी थोडा संयम बाळगायला हवा. आपल्या मनाला उभारी द्यायला हवी. अपयश आले म्हणून हार न मानता अविरत प्रयत्न करत राहायला हवे. आपल्या ध्येयाच्या दृष्टीने प्रगती करण्यासाठी दिवसाच्या सुरुवातीचा एक तास मोबाईलमध्ये वाया न घालवता ध्येयाला समर्पित करायला हवा. म्हणजे काय तर सकाळी उठल्यावर लगेचच मोबाईल घेऊ नका, तर आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तर मित्रांनो, हे होते दहा उपाय ज्यामुळे तुमच्या शरीरातील तुम्ही आळस हे घालवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.